नमस्कार, NAGPURNA KITCHENमध्ये आपले आज स्वागत आहे. आज मी तुम्हाला दही पकोडा दाखवणार आहे पंजाबी टाईलचं. त्याच्यासाठी लागणारे हे साहित्य, मी अर्धा लिटर the दही घेतलेलं आहे. त्यासाठी त्याच्यामध्ये कढीला बॅटर होण्यासाठी मी क चण्याचं पीठ, हळद, लाल तिखट, गरम मसाला, धनिया जिरा पावडर, हिंग आणि हे आपले मीठ चवीसाठी. आता मी तुम्हाला फोडणी आता मी तुम्हाला हे दही एकजीव करून दाखवते आहे. दही आणि चण्याचं पीठ, गुठळ्या आणि हे एकजीव होण्यासाठी ह्या गुठळ्या निघून गेल्या पाहिजेत, त्यासाठी हे मी एकाच ह्याने फिरवत आहे. आता हळूहळू ह्याच्या गुठळ्या निघून जाणार, तोपर्यंत फिरवायचं आहे. हे बघा, छान आता होत आलेलं आहे. एक हे लाल तिखट, गरम मसाला, हळद पावडर सगळी, हिंग, धनिया पावडर आणि हे आपलं मीठ. ह्यांनासुद्धा हे आपण एकजीव करायचं आहे. ह्या बघा, आपल्या गुठळ्या संपूर्ण गेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालूया. हां, आता हे पाणी टाकले आहे आणि त्याला थोडं मी पातळसं सैलसरच ठेवले आहे. आता फोडणीची तयारी करत करत आहे, करूया. मी ते कढी तापायला ठेवली. दोन पळी तेल घेते फोडणीसाठी. तेल चांगले गरम झाले पाहिजे.
गरम.
आता मी तेल छान तापले आहे, त्याच्यामध्ये मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये मी थोडं जिरं सोडते. छान तडतडते आहे. आता लसूण, त्यातच हिरवी मिरची, हे चांगलं फिरवून घ्यायचं. तेही तांबूस रंगावर करायचं आहे.
लसूणसुद्धा चांगला लाल झाला आहे. कढीपत्ता, कांदासुद्धा आता घातला, त्यालाही तांबूस होईपर्यंत परतवायचं आहे. आपला कांदा छान तांबूस झाला आहे. आता त्याच्यामध्ये हे मिश्रण तयार केलेलं आहे कढीचे, ते मी सोडते आहे. पाणी देते. हे बघा, ह्याच्यासाठी मी दही घेतले आहे. ते जास्त आंबट असलेलं ठीक नाही. दही हे चांगलं नॉर्मल असेपर्यंत घात घात घालायचं आहे. आंबट झाली तर मग त्या कढीला चव लागत नाही छानपैकी. आता आपलं हे मिश्रण छान पातळ झालेलं आहे. भजे ब भिजवण्यासाठी पण त्याची आणि हे मिश्रण उकळेपर्यंत फिरवत राहायचं आहे, नाहीतर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. हे बघा, आपल्या ह्याला कढीला उकळी येत आहे. तोपर्यंत मी जरा भज्याची तयारी करते आहे. तुम्हाला जेवढे भजे करायचे असेल त्या तुमच्यानुसार घ्या. मी हे एवढे एक वाटी पीठ घेतले, त्यामध्ये मी बटाट्याचं हे मिश्रण टाकते आहे, बटाटे पण टाकते आहे. भजे याचे छान होतात. ही मिरची आणि कांदा चवीनुसार तुम्ही लाल तिखट हिरवी मिरची घेऊ शकता. त्याच्यासाठी मी इथे हे हळ हळद हळद लाल तिखट, धनिया पावडर आणि गरम मसाला जो मी कढीला वापरला होता त्यातच ते थोडं थोडं साहित्य घ्यायचं. त्याच्यात ही कोथिंबीरसुद्धा मी मिक्स करते आणि भज्यासाठी लागणारं जे बॅटर आहे ते मी तयार करते. आता हे मीठसुद्धा हे चवीनुसार मीठ घेतले आहे, तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही घेऊ शकता. एकजीव बॅटर तयार झालं आहे. जरा बटाटे हे जाड कापले गेले आहेत, तुम्ही बारीक चांगले छान कापू शकता आणि ह्याच्यामध्ये मिक्स करू शकता. आता आपण भजे करूया. भज्यासाठी मी इकडे तेल तापत ठेवलं आहे. तेल चांगले तापले आहे बघा. तेल तापल्याशिवाय तुम्ही भजे टाकू नका, नाहीतर ते वातड होतील. बघा, मस्त भज्यांचा वास येतोय आहे, सुगंध येतोय. बटाटे थोडे माझे जाडसर झालेत.
साईडला.
कढी बघा छान उकळत आली आहे. मी तिला जरा स्लोवर ठेवली होती, तिला फिरवून घेते आहे आणि आपण ह्याच्यामध्ये भजे तो सोडणार आहेत. मी पूर्ण भजे भाजून तळून घेते आणि मग भजे सोडणार आहे. हम्म, भजे आपले चांगले खरपूस झालेत, हे बघा छान भाजले गेले. असं तेल निथळून मी इथे प्लेटमध्ये काढते आहे. तापलेलंच आहे आपलं, त्याच्यामध्ये सोडते. तुम्हाला लहान मोठे तुम्ही करू शकता, कारण की हे कढीमध्ये गेल्यानंतर जरा भिजणार आणि ते मोठे होणार, याच्यासाठी मी जरा मध्यम आकाराचे करते आहे. किती लहान उकळते, त्याच्यामध्ये मी जरा कसुरी मेथी पण टाकते आहे. ही बघा अशी भुरभुरायची. आणि कोथिंबीर मी बारीक चिरली आहे तिला पण घालते. आणि एकजीव करायची, फिरवून घ्यायची, त्याला चांगला सुगंध येतो कसुरी मेथीचा. त्यामध्ये भजे सोडायचे,
भजे हे गरम गरम कढईमध्ये, उकळत्या कढईमध्ये सोडायचे.
छान हलके झाले का ते असे वर तरंगतात. हे बघा, हे बघा, हे असे छानपैकी कढीमध्ये मुरवायचे आणि पाच ते दहा मिनटं मी त्यांना थोडे शिजू देणार आहे उकळी येईपर्यंत. आपले हे भजे बघा एकदम छान वर फुलून आले आहे. इथे आपल्या भज्याचं तेल हे तयारच आहे गरम गरम. त्याच्यामध्ये मी हे थोडीशी डेकोरेशनसाठी, सजावटीसाठी मी हे हे बघा आपला मसाला आणि तेल एकदम एकजीव झाला आहे. गार्निशिंगसाठी मी हे करते आहे. हे बघा छान अजून.